आज माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे की स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातली, त्या विचारातील लोक माझ्यासमोर आहेत. जीडी बापू कुंडलचे लहान असताना दळण आणायला गेले. त्या काळात दळण आणायला गेल्यानंतर ते हट्टी कापड, डोक्यावर टोपी, आणि मग गेल्यानंतर त्यांनी काय केलं, पीठ दिसतंय, गिरण वाजतंय म्हटल्यानंतर जवळजवळ गेले. त्या गिरण मालकाला शंका आली की हा कुणीतरी असाच व्यक्ती आहे, मुलगा आहे, तो त्याच्या पिठाला हात लावतो, म्हणून त्याच्या डोक्यावरती एक सोटा मारला. त्याच्या डोक्यावरती टेंगुळाला तो रडत घरी आला जीडी बापू. आणि जीडी बापूने आईला सांगितलं की आई, माझ्या डोक्यावरती सोटा मारला मी, तू चल तिच्या संग भांड. आज आपण काय केलं असतं? आज आपण जाऊन गल्ली गोळा केली असती, गाव गोळा केलं असतं, शहर गोळा केलं असतं ना. पण जीडी बापून आईने जवळ मुलाला बसवून घेतलं, त्याच्या डोक्यावर हात फिरवला, डोक्याला तेल लावला आणि सांगितलं, बाळा, तू गरीब आहेस, तू दरिद्री आहेस, तू कोणत्या जातीचा आहेस याचा अंदाज न आल्यामुळे त्या माणसानं डोक्यात मारलं. तू माणूस आहेस, मानव आहेस, हे ते विसरले. पण आयुष्यामध्ये असं मोठं झाल्यावर काम कर की प्रत्येक मानवाला माणूस म्हणून जगता येईल. जीडी बापूंनी तो विचार घेतला आणि क्रांती अग्रणी नावाचा एक महामानव तयार झाला. हे श्रेय आईचं आहे.